शेतामध्ये चालता चालता मला दिसलेली आहे ठिबकच्या नळ्या. आणि हे बघा, मला या सफरचंदाच्या झाडाखाली दिसलेली आहे आपली चिवईची भाजी. ही भाजी आम्ही उन्हाळ्यामध्ये खातो. ही चिवईची भाजी आहे. हे बघा, चिवईची भाजी ही. तर आम्ही हे उन्हाळ्यामध्ये खाता, तसं पण चालते, असं काही नाही, पण उन्हाळ्यामध्ये एकदम जबरदस्त लागते ही भाजी. कारण की या भाजी खायला मस्त लागते, एक नंबर लागते भाऊ. हे बघा, चिवईची भाजी, चिवई. हे बघा, हे आता पावसाळ्यात पाणी पण कसं चालू आहे काय माहिती, हिवाळ्यामध्ये पाऊस चालू आहे राव. बेकार काम आहे शेतकऱ्याचं भाऊ, बेकार, एकदम बेकार.